प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय T V ten वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना महाराष्ट्र सरकारने अंमलात आणलेली आहे. तर असे महिलांना, ग्रामीण भागातील महिलांना सोयीस्कर या ठिकाणी फॉर्म भरता यावेत. ऑफलाईन फॉर्म भरून नंतर ऑनलाईन फॉर्मची प्रोसेस आहे, ती प्रोसेस महिलांना तालुक्याच्या ठिकाणी जाऊन, शहराच्या ठिकाणी जाऊन या ठिकाणी करता येत नसते. काही महिलांना अडचण असते किंवा मग आता कामाचे दिवस आहेत, पावसाचे दिवस आहेत, त्यासाठी रुई ग्रामपंचायत म्हणजे रुई पिंपळा ग्रामपंचायत वडवणी तालुक्यात आदर्श ग्रामपंचायत जी आहे रुई ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतच्या वतीनं सरपंच यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित कॅम्प घेतलेला आहे. सामाजिक उपक्रम ते विविध ठिकाणी विविध जिल्हा परिषद सर्कलमध्ये, चिखलबीड जिल्हा परिषद सर्कलमध्ये घेत असतात. तोच एक सामाजिक उपक्रम आज त्यांच्या बालाघाटच्या डोंगररांगाच्या कुशीत वसलेल्या रुई गावामध्ये घेतलेला आहे. काही महिला आपल्यासोबत आहेत, सरपंच आपल्यासोबत आहेत, ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम महिलांकडे जाणार आहे आणि महिलांना विचारणार आहे की त्याचा काही फायदा होतोय का. समोर या, काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
शांताबाई आंधळे.
हां, हा जो कॅम्प घेतला जातोय याचा काय फायदा होतो तुम्हाला? समोर.
ह्याचा फायदा आम्हाला डोंगर भागातून रा जाणं होत नाही वडवणीला.
हम्म, हम्म, हम्म. बर
आमच्या गावचं सरपंच सेवक चांगले आहेत आमच्यासाठी, उपस्थित आहेत.
बर
मग तिथं जाऊन जे फॉर्म भरायचा आहे ते ते म्हणले काकू तुमचा आम्ही गावात तुमची सुविधा ठेवू, आम्ही तुमची गावात सोय करू, गावातून तुमचं काम करू.
बर बर हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर बर
मग आम्हाला सरपंच चांगले आहेत, त्याच्या ठेकी आम्ही गेलो नाही तिकडं.
बर बर म्हणजे वडवणीला जाऊन इथं फॉर्म भरला तुमचा आता?
इथं आता माझा फॉर्म मी भरलाच आज.
भरला, भरला. बर बर, ओके ओके. आनंद होतोय?
आनंद आनंद.
पंधराशे रुपये येणार त्याच्यामुळं.
पंधराशे रुपये येणार.
बरं, काय सांगाल कंदरीचस मॅडम, असे सामाजिक जे उपक्रम घेतले जात आहेत, असे उपक्रम सर्वत्र घेतले जातात असं तुम्हाला काय वाटतं?
खूप चांगला कार्यक्रम घेतला आहे सरपंच साहेबांनी, कारण प्रत्येक गावानी प्रत्येक खेड्यातील कारण वडवणीला कुणी बीडला कुणी कुठे जाऊन भरलेत, पण या ठिकाणी सरपंच साहेबांनी खूप चांगलं नियोजन करून कार्यक्रम घेतलेला आहे.
महिलांना समोर या. हम्म, हम्म,
सगळ्यांच्या ऑफलाईन करून ऑनलाईनची सुविधा पण केलेली आहे.
हम्म.
खरंच सरपंचाचे धन्यवाद.
ओके.
सरपंच यांनी अतिशय छान कॅम्प घेतलेला आहे आणि लोकांची पण खूप अडीअडचणी इतकं आम्ही प्रत्यक्षात वडवणीमध्ये केले असता आम्हाला इतक्या अडचणी आल्यात ऑनलाईन करताना, ऑपरेल करताना.
अच्छा.
तसंच ह्यांनी इतकं म्हणजे आता खेड्यातील महिलांची सुविधा इतकी छान पद्धतीने एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिला यांचे ऑनलाईन अर्ज, ऑफलाईन अर्ज जागेवरच त्यांना करून दिल्याबद्दल सर्वांचे ग्राम ग्रामस्थांचे मी धन्यवाद व्यक्त करते.
हम्म,
एवढं.
हम्म. स्टॉप.
आपल्यासोबत गावचे सरपंच पुत्र मयूर शेठ आंधळे आहेत. विविध ते सामाजिक उपक्रम घेत असतात, आपल्यासोबत आहेत. काय सांगाल एकंदरीत हा कॅम्प तुम्ही घेतलाय आणि याच्या मागं काय त्याचं उच्च?
ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्यावेळेस एक जुलैला ज्यावेळेस घोषित केली, तर वडवणी तालुक्यामध्ये सर्वात प्रथम मी दोन जुलैला आपल्या गावामध्ये ह्या संदर्भात बैठक घेतली, जनजागृती केली ह्या सभा मंडपमध्ये भगवान नगरमध्ये. आणि त्या दिवशीपासूनच मी सगळी तयारी करून ठेवली की कसं हे नियोजन आहे, कसं करायचं. फक्त काही सरकारने काही दिवस वेळ वाढून दिल्यामुळं आम्ही हा काम थोडा उशीर आयोजित केला की सगळ्या लोकांचं, काही लोक शेतकरी शेतीमध्ये अडकले होते, पाण्याच्या पावसात दिवस होते, तर आम्ही उशिरा कॅम्प आयोजित केला. पण ह्याच्यामध्ये एक माझा असा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त महिलांचे ह्यात कसं ह्याच्यामध्ये समावेश करता येईल महिलांमध्ये. तर आज आमचा प्रयत्न आहे की आज वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे, पण तरी बी आम्ही पुढच्या अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये दिवस रात्र एक करून जेवढे ऑफलाईन फॉर्म आज होते तेवढे ऑनलाईन करून घेऊ आणि वरी पाठवून देऊ. ह्या ह्या निमित्ताने आम्ही सामाजिक केलं.
एक प्रश्न विचारतोय, गावातील असेल किंवा मग आसपासच्या भागातील असेल, किती महिलांना या ठिकाणी त्याचा फायदा मिळेल असं तुम्हाला वाटतं?
माझ्या हिशोबाने एक दीडशे दोनशे महिलांचं व्हायला पाहिजे, कन्फर्मेशन व्हायला पाहिजे, तेवढे आपल्या पात्र आहेत तेवढ्या ह्याच्यामध्ये. तर काही थोड्या त्रुटीमध्ये आहेत, काहींचे काही दुरुस्ती आहे, ते पण पुढच्या काही काळामध्ये होऊन जाईल. त्याला सगळ्या प्रशासनाची आपण त्याला मदत घेणार आहोत त्याला आपण.
याच्यामध्ये जे महिला आहेत त्यांना काय आव्हान असणार आहे या ठिकाणी, आणि थोडक्या दिवसावर फॉर्मची तारीख या ठिकाणी होती आणि सतरा तारखेला पे पेमेंट पडेल असं या ठिकाणी म्हणलं जातंय, काय सांगाल थोडं?
तर कालच म्हणजे शासकीय जी आर असा आला की पंधराला सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक आहे सगळ्या ब्लॉक लेवलला, की आतापर्यंत तुम्ही कसं कसं काम केलं, किती जण वर्गीकरण करून तुम्ही फायनलाइज केलंय. तर जेवढे आज म्हणजे पुढच्या अठ्ठेचाळीस घंट्यात जेवढे होतील तेवढा सतरा तारखेला पहिला हप्ता पडणार आहे दोन्ही महिन्याचा. दोन्ही महिन्यात त्यांच्या बँकेचे फक्त अकाउंट डिटेल्स बरोबर पाहिजेत, अकाउंटला त्यांच्या दोन्ही महिन्याचे पैसे पडणार आहेत. सरकारची खूप महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र शासनाचं ह्याच्यावर खूप छोटे छोटे बारकाईने लक्ष आहे. आणि विशेष म्हणजे पंकजाताईच्या पुढं गावातून आलेली योजना आहे ही, ज्या मध्य प्रदेशला ज्यावेळेस सहप्रभाव होत्या तिथं ती माझी बहिणा लाडली बहिणा म्हणून योजना होती, त्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यांनी राबवलेली.
अच्छा, हां हां हां.
महिला आणि बालविकास मंत्रालय जे आहेत माननीय तटकरे मॅडम, त्यांनी खूप चांगली योजना राबवली आणि खाली इम्प्लिमेशन एवढंच चांगलं होणार आहे आणि सगळ्यांचा सपोर्ट आहे ह्याला, त्यामुळे सगळ्यांचं चांगलं रिस्पॉन्स मिळेल.
आपल्यासोबत रुई ग्रामपंचायत अंतर्गत असलेले महिलांना कशा पद्धतीनं फायदा होईल, दीडशे महिलांना जवळपास दीडशे ते दोनशे महिलांना यामध्ये फायदा होईल असा कॅम्प आयोजित या ठिकाणी सरपंच पुत्र यांनी केलेला होता आणि त्या त्याचा दीडशे ते दोनशे महिलांना फायदा होईल. नागरिक देखील या ठिकाणी आले होते आणि वडवणी सारख्या किंवा बीड सारख्या शहराच्या ठिकाणी न जाता इथंच आपल्या गावी आपल्या शेतातलं काम पाहून, आपल्या घरचं काम पाहून या ठिकाणी संपूर्ण महिलाला त्या योजनेचा लाभ घेता येईल, त्यांची कुठेही पळापळ होणार नाही, कुठेही तहसीलला त्यांना रांगा कुठे लागणार नाहीत, यासाठी त्यांना असे आयोजित कम कॅम्प या ठिकाणी त्यांनी घेतलेला होता. वेळोवेळी तुम्हाला अपडेट देत राहणार आहे. तुर्तास या ठिकाणी थांबतोय. कॅमेरा पर्सन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, टीव्ही टेन वादळ वार्तासाठी वडवणी.